हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे गुरुवार. गुरुवारची छान अशी सकाळी सकाळी माझी पूजा आवरली. मी सगळी पूजा केली आणि छान असं उंबऱ्याचं पूजा वगैरे केली. आणि हे आहेत माझे छान असे देव. छान सगळीकडले पूजा वगैरे आवरली आणि मला आज लावायचं होतं तुळशीचं रोप. तर तुळशीचं रोप लावण्यासाठी मी छान अशी कुंडीतली सगळी माती काढून घेतली. अशी विळ्याने जरा थोडीशी डिल्ली डिल्ली केली आणि सगळी माती काढून घेतली. आणि छान असे आज मी गुरुवारच्या मुहूर्तावरती तुळशीचं रोप लावणार होते. तर मी तुळशीचं रोप कसं लावते तुम्हाला दाखवते. आराध्या मध्ये मध्ये करत होती आणि आराध्या माझ्याबरोबर माती वगैरे काढू लागत होती. तर तुळशीचं रोप लावताना काही काळजी घ्यावी आणि कसं तुळशीचं रोप लावावं हे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. छान असं त्या कुंडीतील माती मी सगळी काढून घेतली आणि थोडीशी माती खाली ठेवली. आराध्या काही मध्ये मध्ये करायचं थांबत नव्हते. छान अशी एका गमेल्यामध्ये मी माती काढून घेतलेली आणि त्यातलीच माती थोडीशी मी सगळ्यात खाली कुंडीमध्ये थोडीशी टाकली आणि थोडीशी पांगून घेतली. त्यामध्ये छान असे मी 7-8 खडे टाकले. असे खडे टाकल्यानंतर तुळशीचं रोप लावताना छान असं तुळशीचं रोप भरगच्च होतं. तर तुळशीचं रोप लावताना मी छान असे तांदूळ, हळदी कुंकाने पूजा केली आणि नंतरच मी त्याच्यावरती तुळशीचं रोप ठेवलं. आपली अशी पद्धतीने पूजा केल्यानंतर खूप चांगलं असतं. तुळशी ही पवित्र मानली जाते. तर तुळशीचं रोप करतानाही छान असं आपण पूजा करूनच लावावं, म्हणजे आपली तुळसही छान येते आणि तुळशीची पूजाही होते. म्हणून मी छान असं तुळशीची कुंडीची पूजा केली. खडे वगैरे टाकले, तांदूळ, हळदी कुंकू, थोडंसं दूध वगैरे टाकलं. तुळस ही दर गुरुवारी तुळशीला छान असं थोडंसं दूध आणि पाणी घातलं तर खूप चांगलं असतं. दर गुरुवारी गुरुवारी घालावं. तर मी अशा पद्धतीने सगळी अशी पूजा केली आणि त्या तुळशीचं रोप आणलेलं त्याचं ते जो कागद आहे तो काढून घेतला. त्यामध्ये छान असं कढीपत्त्याचं झाड आलेलं तेही मी बाजूला काढून ठेवलं. म्हटलं आपण दुसरीकडे लावावं. मी ते काढून बाजूला ठेवलं आणि त्याचा कागद फाडून मस्त असं ते तुळशीच्या कुंडीमध्ये झाड लावलं. माझ्याकडे खूप साऱ्या तुळशी होत्या, पण थोडंसं एकदम वय झालेलं त्यांचं, म्हणून मी असं नवीनच रोप आणलेलं आणि छान असं मुहूर्तावरती मी ते लावलं आणि सगळी माती घमेल्यामध्ये काढलेली त्यामध्ये मी ठेवून दिली. छान असं दाबून त्याचं मध्यभागी ते झाड ठेवलं आणि कडेने सगळी माती टाकली, छान असं दाबून घेतलं.
तुळशीच्या झाडाच्या सगळ्या मंजुळा मी एका जागी तोडून ठेवते. तुळशीच्या झाडाच्या मंजुळा तोडल्यानंतर तुळशीचं झाड खूप असं भरगच्च होतं, हिरवंगार आणि छान असं मोठं न होता एका जागीच खूप असं डेरेदार बनतं. म्हणून छान अशा त्याच्या मी मंजुळ्या तोडून ठेवल्या आणि त्या काही मंजुळा त्या कुंडीमध्येच अशा मातीमध्ये पांगून टाकल्या आणि बाकीच्या मंजुळा मी अशा वाळायला ठेवल्या. तर मंजुळांचाही खूप सारा वापर केला जातो. तुळस ही पवित्र असल्यामुळे तुळशीची पाने, मंजुळा खाल्ल्यानंतर खूप चांगलं असतं. म्हणून मी ते सगळं तोडलं आणि मी मधनं आधनं त्याला मंजुळा आल्यानंतर तोडत असते. म्हणजे तुळशीचं झाड कधीच खराब होत नाही आणि खूप दिवस टिकते. म्हणून नेहमी तुळशीला आलेल्या मंजुळा तोडत राहाव्यात, म्हणजे आपलं झाडही छान राहतं आणि तुळस डेरेदार बनते. आज आलेला लोणच्याचा वानवळा, खूप सारं लोणचं आलेलं. चला तर पाहूया कोणी लोणचं आणून दिलं ते. वडिलांनी लोणचं आणलं आहे, ते तुम्हाला दाखवते मी कसं आहे. तर आम्हाला लोणचं करायचं नाही म्हणून माझ्या वडिलांनी असं छान असं बरणी भरून लोणचं आणले. ते आता मी चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. चला तर दाखवते मी लोणचं कसं आहे ते. खूप छान असं माझी आई लोणचं करते, आईच्या हातचं लोणचं आहे. तर चला आता ही आईने अशा बरणीमध्ये भरून दिले प्लॅस्टिकच्या. आता ते मी चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. चिनी मातीच्या बरणीमध्ये लोणचं भरून ठेवल्यानंतर खूप दिवस टिकतं आणि आमची आई खूप छान लोणचं करते. एक दोन वर्ष टिकतं तिच्या हातचं लोणचं. मी दाखवते तुम्हाला तिने कसं लोणचं बनवलं आहे ते. असं लोणचं बनवून दिलं आहे तिने छान असं. आता ते मी असं चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवणार आहे. आता ते खूप दिवस टिकल. तिच्या हातचं लोणचं खायला खूप छान लागतं. आता चिनी मातीच्या बरणीत ठेवल्यानंतर खूप दिवस टिकतं आणि उन्हाळा म्हटलं की जेवणाबरोबर लोणचं खावंसं वाटतं, जेवण छान लागतं. चला तर मी तुम्हाला चिनी मातीच्या बरणीत भरून दाखवते. असं बरणीमध्ये मी लोणचं भरलं आहे छान असं. आणि लोणच्यामध्ये खडा मीठ आणि लसूण जास्त असला तर खूप छान लोणचं लागते आणि खूप दिवस टिकते. बघा किती छान दिसते. जेवढं आपण खडा मीठ जास्त टाकल तेवढं लोणचं खूप दिवस टिकतं. आता हे भरून ठेवले मी सगळं. आता त्याच्यावर झाकण लावते. हे आता संध्याकाळी थोडं थोडं कमी होईल. एखाद्या दोन फोडी घेतल्या की ते छान असं झाकण बसतील. छान दिसते, खूप छान आहे, खूप छान झाले लोणचं.
कसा वाटला आजचा दिवसभराचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ. बाय.